समिधा.
चिकन बिर्याणी चला.
नमस्कार फ्रेंड्स, Samidha Padwal यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. चिकन बनवण्यासाठी आपण एकदम बारीक कांदा चिरून घेतलेला आहे. त्यामध्ये चे तेजपत्ता, शहाजिरा आणि कढीपत्ता टाकलेला आहे थोडासा आणि लालसर परतून घेणार आहोत आपण. ते आपण बघू शकता, कांदा पूर्ण लाल होते तोपर्यंत परतायचा आहे. आता आपण एक साईडला बनवणार आहोत ब्रिस्ता. यासाठी तेल गरम ठेवलं करत ठेवले आणि कांदा उभा चिरलाय. नंतर त्यामध्ये कांदा परतणार आहोत. दुसरीकडे आपण चिकनसाठी चिकन धुवून घेतलंय. अद्रक, हिरवी मिरची, लसूणची पेस्ट केलेली आहे आणि ब्रिस्त्यासाठी बघू शकता कांदा कसा उभा चिरलेला आहे. अद्रक, हिरवी मिरचीची पेस्ट आपण दुसऱ्या साईडला चिकनसाठी लावून ठेवणार आहोत. ती बनवलेली आहे, ती आपण बघू शकता. आणि धना पावडर एक साईडला आपण बघितलेली, तीही आपण ठेवणार आहोत. एकीकडे कांदा आपण ठेवतोय, ते आपण बघू शकता. कांदा हळूहळू परतायचा आहे, त्याचा लालसर कलर आला पाहिजे तोपर्यंत आपण त्याला परतणार आहोत. आणि एकीकडे आपण जे बिर्याणीसाठी टोप ठेवलेला आहे त्याकडेही लक्ष द्यायचं आहे. रिश्ता ही आमच्या खालांची स्पेशालिटी आहे. चिकनसाठी बघा पहिल्यांदा फोडणीला दिलेला आहे धना, अद्रक लसूण पेस्ट आणि ते थोडंसं हलवून घ्यायचं आहे. आणि खालाने त्यामध्ये वापरला आहे Lucky चिकन मसाला, ही त्यांची स्पेशालिटी आहे, ती आपण बघू शकता. नंतर त्या टाकत आहे टोमॅटो. टोमॅटो परतून घ्यायचा आहे. लालसर कलर सगळा आला पाहिजे आणि एकजीव झाला पाहिजे तोपर्यंत परतायचा आहे. काश्मिरी लाल पावडर आणि आपलं नॉर्मल घरातलं जे लाल तिखट असतं ते टाकायचं आहे. मीठ टाकत आहे चवीपुरतं. आता जी अद्रक, लसूण, हिरवी मिरचीची जी पेस्ट होती याहीमध्ये त्यांनी अद्रक टाकलेलं आहे, ती आपण टाकणार आहोत हिरवी मिरचीची पेस्ट. त्यामध्ये थोडंसं त्यांनी धनिया जो असतो आपला कोथिंबीर ती टाकलेली होती थोडीशी.
आणि हलवायचं आहे एकजीव होण्यासाठी. आता त्या टाकतायत धना पावडर आणि Lucky चिकन मसाला खाला टाकतायत. एकजीव होईपर्यंत हलवायचं आहे त्याला. नंतर त्यामध्ये टाकलेलं आहे चिकन. एकीकडे त्या ब्रिस्तासाठी हलवतायत कांदे, ब्रिस्ता बनवायचा आहे म्हणून. बघा कांदे कशा पद्धतीने लालसर थोडेसे झालेले आहेत आणि मग त्यानंतर ते काढून ठेवलेले आहेत आणि मोकळे केले थोडेसे खालाने
काश्मिरी लाल मिरची टाकली आणि त्याला किती सुंदर कलर आला.
आणि ते वाफ लेवल
तांदूळ टाकलेले आहेत, आपण बघू शकता.
एकदम सुंदर चिकन झालेलं आहे. एक साईडला त्यांनी जे आहे आपली नॉर्मल बिर्याणीचे तांदूळ आहेत ते वाफवून ठेवले होते, ते आम्ही काढतोय. अशा पद्धतीने चिकन राईस चिकन राईस असे त्यांनी स्टेप लावलेले आहेत, ते आपण बघू शकता कशा खालाने स्टेप लावलेले आहेत. आणि त्याच्यावरती तो ब्रिस्ता आहे तो पसरून दिलेला आहे. त्यावर आता त्या कोथिंबीर टाकणार आहेत. कोथिंबीर थोडीशी पसरवली आहे खालाने. पुदिना वरतून टाकलेला आहे थोडासा. ही बिर्याणी फ्रेंड्स आम्ही फर्स्ट टाइम बनवली होती खालाकडे. आम्ही त्यांना आग्रह केला होता की तुम्ही तुमच्या हाताने ही बिर्याणी करून आणा. खूप सुंदर झाली होती ही बिर्याणी. आता त्या कलर टाकतायत. सांगितलं होतं आम्ही आमच्या बहिणीला आणायला ग्रीन कलर, तर तिने वेगळाच आणला, लाल आणि ऑरेंज आणलेला आहे. तर बघू शकता खूपच सुंदर बिर्याणी झाली होती. थोडीशी वाफवत ठेवायची नॉर्मल गॅसवर आणि खालून थोडं तवा लावायचा म्हणजे करपत नाही.
तेल सोडलेलं आहे.
फ्रेंड्स, खूप छान बिर्याणी झाली होती, आपण बघू शकता. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.